आता स्वयंपाक वगैरे आपल्या कामांमध्ये व्यस्त राहणार आहे. तर सर आम्ही तसं काही करणार नाही आहेत. घरी जाऊन आम्ही पहिले आमचं माहिती आहे त्यांचंच एक बोलणं झालं. घरी जाऊन आम्ही पहिले दुसऱ्या दिवशी जा गेल्यानंतर घराला जिथं ट्रेनिंग झाली ते सर्व काही सांगू, काय शिकवलं गेलं. कारण पहिला प्रश्न आपल्या आम्हाला घरासमोर पहिले तोच पडणार आहे, तिथं जाऊन काय शिकवलं तुम्हाला आणि कशासाठी होती. तर आम्ही घरच्यांना सांगू की असं असं होतं, असं असं शिकवलं गेलं आणि त्याच्यासाठी आम्हाला काय करायचं आहे. एक म्हणजे एक नातं म्हणजे काही असो बुवा, पण ते जे ग्रामसेवक सरपंच आहेत व आम्ही आहेत त्यांच्यामध्ये आम्हाला मिळून कसं काम करायचं. जे अभियान राबवत आहे आता ग्रामपंचायत अभियान, त्याच्यामध्ये ते तर काम करतातच ग्रामसेवक सरपंच, पण त्याच्यामध्ये आता आम्ही बचत गटाच्या महिलांनीही त्यांना मिळून काम करायचं आहे. आणि आता मी असं नियोजन केलं, जसं सर शिकवत होते माझ्या डोक्यात चांगले विचार म्हणजे ते विचार चालू होते की मी आता घरी जाऊन काय करणार आहे. मी घरी जाऊन पहिले त्या पुष्पाताईंना सांगितलं की मी घरी जाऊन पहिले ॲक्टिव्ह महिला निवडणार आहे. जसे सरांनी सांगितलं गट बनवणं, मी ॲक्टिव्ह महिला निवडून मी गट बनवणार आहे, दहा महिलांचा, वीस महिलांचा. त्या महिलांना व्यवस्थित सांगणार आहे, मिटिंग घेईल पहिले. मिटिंग घेतल्यानंतर त्यांना सांगेल की आपल्याला असं असं कामं करायचे आहेत, असं असं करायचं आहे. ते म्हणजे झाल्यानंतर त्यांना पटवून देणार आहे काय आहे कसं आहे. म्हणजे महिलांना ॲक्टिव्ह करून त्यांना सर्व काही माहिती देऊन मग मी ग्रामपंचायतीत मिटिंग घेईल, सरांशी संपर्क साधेल. सर जसं सरांनी सांगितलं की आपल्याला तीन टक्का करायचा आहे, काम कुठून करायचं आहे. जसं सरांनी सांगितलं की हे समजून घ्या आता घरकुल निर्माण झालं त्याच्या आपण इथं त्यांना काय देऊ शकतो, जसं शोषखड्डा असो किंवा सोलर असो, म्हणजे आपलं बी काम होणार आहे, लखपती दिदीचं असो आणि गावाचंही काम होणार आहे. तर हे मिळून आपल्याला काम करायचं आहे. तर मी प्रत्येक जसं सर बोलले की तुम्ही जर जाशाल तर त्यांना सांगायचं आहे. म्हणजे आपण असं आहे की ते त्यांच्या कामं का त्यांच्यावर खूप लोड असतो कामाचा, ते त्यांचे कामं करत असतात. पण आपल्याला आता घरी जाऊन महिला हे करून आता आपण असं करायचं आहे, त्यांच्याजवळ जायचं, सर असं असं काम आहे तर आम्हाला असं करायचं आहे. महिलांनी जर ठरवलं ते त्यांचे काम करतील, पण आपण दहा महिलांनी जर ठरवलं की आपल्याला असं असं काम करायचं आहे, समजून घ्यायचं, आता गावात फेरी मारायची आहे, कुठं म्हणजे असं म्हणजे टॉयलेट वगैरे असतात तिथं काही घाण वगैरे असेल तिथं त्यांना व्यवस्थित सांगायचं आहे की असं असं आहे, तुम्ही काय हे करा ते करा, किंवा नळ ओपन असतील कुठंतरी तर त्या नळाला झाक म्हणजे मिळून दहा महिलांनी, ते म्हणता ना एक महिला मिळून दोन महिला मिळून जर फिरले गावात तर कोणाचं लक्षात नसतं. आणि जर एकजूट दहा महिला वीस महिला जर आले गावात जर फिरले तर खरंच करू शकतात. जसं सरांनी सांगितलं की जसं नळपट्टी म्हणजे घरपट्टी, तर ग्रामसेवक बिचारे फिरत असतात, ते एकटे पडतात. जर आपण दहा महिला वीस महिला जर फिरले गलीमध्ये व्यवस्थित पटवून दिलं सांगितलं की काय आहे, तर आपण ती घरपट्टीही वसूल करू शकतो. एका महिन्यात एक दिवसात आपण एक वेळेस जायचं, जसं एकदा नाही झालं तर दुसऱ्या वेळेस जायचं, तिसऱ्या वेळेस जायचं. आपण जर परत परत गेलं त्यांना वाटतं खरंच महिला येत आहे तर आपण आता वसूल करायला पाहिजे, द्यायला पाहिजे. जर त्यांनी मला माहिती आहे आता सध्या पावसाळे कारण सांगतील, पण आपण ना त्यांना पटवून द्यायचं आहे. कारण महिला ही अशी आहे की ती मै जर समोरच्या घरच्याला जर पटवून दिलं तर नक्कीच वसूल होते. आणि आपल्या बचत गटामध्ये ज्या साऱ्या महिला आहेत त्यांच्याच घर आहेत, तीच महिला आहे. जर ग्रामसंघाच्या मीटिंग घेतली आपण, त्या महिलांना सांगितलं असं तसं, तर ती त्याच्यामधूनही ते करू शकते बुवा. म्हणजे घरपट्टीही वसूल करू शकतो, गावाचाही विकास करू शकतो आणि गाव शुद्धीकरणही करू शकतो. म्हणजे खूप काही काम आपण करू शकतो. पण माझ्या मताने खरंच गट करणं खरं महत्त्वाचं आहे. मेन पॉईंट, जर आपल्या बचत गटाच्या महिलांना खरंच काम करायचं असेल तर आपण दहा महिला, वीस महिलांचं एक ॲक्टिव्ह निवडा, महिला निवडा, गट तयार करू आणि त्यांची संपर्क साधू, असं नियोजन आपण कामाचं करू. आणि मी घरी जाऊन खरंच हे नक्की करणार आहे सर. खूप चांगल्या प्रकारे <laughs> सांगितलं तुम्ही आणि आम्ही खरंच याच्यासाठी खूप चांगलं मन लावून कामं करू सर. धन्यवाद.